नमस्कार, मी पत्रकार उत्तरेश्वर शिंदे. केज विधानसभा मतदारसंघातून विधान नाही तरीही मी स्वतः अपक्ष उमेदवार म्हणून केज विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहे. तरी केज विधानसभा मतदारसंघातील केज तालुका असेल, अंबाजोगाई तालुका असेल, इथल्या तमाम नागरिकांनी मला सपोर्ट करायचा आहे. जे काही आपले प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी मी 100% प्रयत्न करेल. जे मी मुळात पत्रकार असल्यामुळे जे पत्रकार मित्रांचे जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी मी विधान परिषदेमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. पत्रकारांच्या विविध मागण्या असतील, पत्रकारांच्या विविध मागण्यावर सर्व पत्रकारांनी आम्ही मिळून प्रत्येक संबंधित अधिकाऱ्यांना पत्र दिले, संबंधित इथल्या लोकप्रतिनिधींचे आम्ही पत्र दिले, परंतु कुठलाही या ठिकाणी पत्रकारांच्या प्रश्नावर बोलणारा लोकप्रतिनिधी नाही. त्यासाठी येत्या विधानसभेला वैयक्तिक स्वतः मी निर्णय घेतला आहे पत्रकार म्हणून की विधानसभेमध्ये पत्रकाराचे प्रश्न मांडण्यासाठी मी स्वतः पत्रकार म्हणून विधान परिषदेमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्यावेळेस आम्ही स्वतः सर्व पत्रकार SM Deshmukh सरांच्या पाठीशी असताना SM Deshmukh सरांना साठी विधानसभेवर घ्या अशी सर्व पत्रकारांची मागणी होती, तरीही SM Deshmukh सरांना विधानसभेवर घेतलं नाही. त्याचसाठी मी स्वतः पत्रकार उत्तरेश्वर शिंदे केज विधानसभा मतदारसंघातील विधानसभा लढून मला आपण सर्वांनी विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी मदत करायची. जय हिंद.